राम मंदिराच्या लोकार्पणापूर्वी केंद्राचा अयोध्येला पंधरा हजार सातशे कोटींचं गिफ्ट, तर येत्या बावीस तारखेला घरोघरी रामज्योती प्रज्वलित करण्याचं पंतप्रधान मोदींचं आवाहन. जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेसच्या कार्यक्रमाचं निमंत्रण नसल्याने इम्तियाज जलील आक्रमक. संभाजीनगरमध्ये एम I am आणि भाजप कार्यकर्ते आमने सामने. आजपासून जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेस ट्रॅकवरती संभाजीनगर, मनमाड, नाशिक आणि कल्याणला थांबा, मराठवाड्याला मोठं गिफ्ट. सुनील केदारांच्या अडचणीमध्ये वाढ, केदारांचा जामीन अर्ज फेटाळला, शिक्षेला स्थगिती नाहीच. भाजपाचा लोकसभा निवडणुकीचा मेगा प्लॅन ठरला. दोन हजार एकोणीस मध्ये पिछाडीवरती राहिलेल्या बूथवर भाजप देणार विशेष लक्ष. पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादांना ठाकरेंकडून दे धक्का, माजी महापौर संजोग वाघेरेंचा राष्ट्रवादीला रामराम, ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश.